सुटलाशी आळा, तृण रानमाळा पांगलाशी. उभ्या महाराष्ट्राचे मानबिंदू, बारामतीकरांचं भूषण, सलग सहा वेळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, गेले पस्तीस वर्षे ज्यांनी तुमच्या आमच्या मनामध्ये मुक्काम केला, ते बारामतीचं प्रत्यक्ष हृदय, जिन्होंने पूरी हिंदुस्तान में एक बेहतरीन बारामती बनाने का सपना जिन्होंने अपने दिल में रखा, वही सपना पूरा करने के लिए दिन रात मेहनत करते हुए अपने जीवन की आखिरी सांस तक लड़ते रहे और बारामती के मिट्टी में अपनी कुर्बानी दी. अशा आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी शोकसभेच्या निमित्तानं उपस्थित माता पिता, बंधू आणि भगिनींनो, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस बारामतीच्या इतिहासामध्ये काळा दिवस नोंदवला गेला. पुण्या मुंबईवरून निघालं विमान काही क्षणामध्ये बारामतीमध्ये उतरणार, काही क्षणात दादा गाडीत बसतील अशी परिस्थिती असताना काळा काळाने घाला घातला आणि क्षणात होत्याचं नव्हतं होऊन बसलं. संपूर्ण बारामती नव्हे तर महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला. महाराष्ट्रावरती शोककळा पसरली. जनसामान्यांच्या हितासाठी काम करणारं नेतृत्व हरपलं. एकोणीसशे एक्क्याऐंशी सा एक्क्याण्णव साली आपल्या कऱ्हाटी गावामध्ये दादांचं पहिले पाऊल उमटलं. ते दादा पी डी सी बँकेला संचालक पदासाठी उभे होते आणि स्वर्गीय अरविंद गुलाबराव वाबळे यांच्या इंदिरा विकास सोसायटीमध्ये दुपारी एकच्या सुमारामध्ये पहिली सभा दादांची झाली. तदनंतर अनेक मंत्रिपदं, खासदार, नव्हे नव्हे तर देशामध्ये दोन नंबरच्या मतानं साडेचार लाख मतांना निवडून येणारा महाराष्ट्रातला एकमेव खासदार म्हणून दादांची ख्याती झाली. तत्कालीन पंतप्रधान, काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांनी देखील दादांचं कौतुक केलं. साडेचार लाख मतांनी दादा खासदार बनले. आज सगळी स्वप्न धुळीला मिळालीत. अनेक वक्त्यांच्या तीव्र भावना आपण ऐकल्या.
पुन्हा हे नेतृत्व तयार होण्यासाठी पुढचे पंचवीस वर्ष लागतील, कारण दादांची दृष्टी जी होती ती पन्नास वर्ष डोळ्यासमोर ठेवून विकासाची पावलं टाकणारी ही दृष्टी होती. अनेक सामाजिक कामामध्ये दादांचं मोठं योगदान, गावासाठी मोठं योगदान. मला आठवते दादा एका सभेच्या निमित्तानं गावामध्ये आले होते आणि दादांनी सांगितलं की वसतिगृह विद्यालय ही संस्था विद्यापीठाला जोडून द्या, मी या गावाचा चेहरा बदलून टाकतो. आणि खऱ्या अर्थानं चेहरा बदलण्याचं चित्र उभं राहिलं आणि आपल्या सर्वांचे दादा या जगातून कायमचे निघून गेले. कालची अथांग जनसमूहाची दादांची आपण अंत्यविधीची जनसमूह बघितला. मला असं म्हणावंसं वाटतं की वादळाच्या प्रचंड वेगानं जमिनीवरती उभं असणारं एखादं जुनाट झाड मुळासकट उपटून जमिनीवरती खाली पडावं, त्यावेळेस झाडाच्या मुळे की चारी बाजूला विखुरलेले असतात याचा अंदाज आपल्याला येत असतो. महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेलं जनसमूह डसा डसा रडताना आपण डोळ्यानं बघितलं. आपल्या तालुक्यात काळीज गेले. साहजिकच सगळ्यांना कार्यकर्त्यांना दुःख होणं साहजिक आहे, परंतु जीवन जगत असताना जीवनामध्ये जन्म आणि मृत्यू हे दोन जे टोकं आहेत, ही टोकं मानवाच्या हातामध्ये नसतात, ती टोकं ईश्वराच्या हातामध्ये असतात आणि म्हणून सत्तेपुढे कोणाचा इलाज नाही. दादांना आपण गमावल्याचं दुःख आहे. या पुढच्या काळामध्ये आपण सर्वजण ग्रामस्थ एक संघ होऊन, इथले कार्यकर्ते नेते मंडळी एक संघ होऊन आदरणीय पवार कुटुंबाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहू. दादांची राहिलेली अधुरी स्वप्न पूर्णत्वाला नेण्यासाठी त्यांच्या फॅमिलीच्या सदस्यांच्या मार्फत राहिलेली कामं पूर्णत्वाला घेऊन जाऊ. अशा प्रकारची मी ग्रामस्थांना, तमाम माझ्या सहकारी मित्रांना आणि पदाधिकाऱ्यांना विनंती करतो. खरं तर अधिकच बोलत असताना वेळेचं भान टाकून ठेवून बोलावं लागतंय. बराच वेळ आपल्या ठिकाणी थांबलात. मला असं म्हणावंसं वाटतंय की दादा या परतुनी तुम्ही घरी, या परतुनी तुम्ही पुऱ्या घरी, वाट पाहतो आम्ही तुम्ही वेड्या तुमची वेड्यापरी. गरिबांचा दाता गेला, दिनदुबळ्यांचा पिता गेला, गरिबांचा दाता गेला, दिनदुबळ्यांचा पिता गेला, असा कसा रे देवा गाला केला. आमचा जाणता राजा हिरावून नेला, आमचा जाणता राजा हिरावून नेला. तमाम काऱ्हाटी ग्रामस्थांच्या वतीनं, माता भगिनींच्या वतीनं दादांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराजवळ करतो आणि झालेलं दुःख झेलण्याचं सामर्थ्य परमेश्वराने या कुटुंबाला द्यावं अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराला करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण दोन मिनिटं उठून उभं राहावं. हां, यानंतर.